अंबिका विद्यालय कनेरसर येथे 1998च्या दरम्यान बॅचचा गेट-टुगेदर पार पडला. शाळेसाठी 30,000 रुपयांमार्फत साऊंड सिस्टीम कपाट दिले आहे. सर्व शिक्षकांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व अंबिका मातेची फ्रेम, मुलं आणि मुलींनी पुष्पगुच्छ व अंबिका मातेची फ्रेम देण्यात आली. संतोष काळे, सचिन दौंडकर, सुहास दौंडकर, अमोल शिंदे, अर्चना दौंडकर, दीपाली खरपुडे, सुजाता साखोरे, कमल माशेरे इत्यादी विद्यार्थी उपस्थित होते. स्नेहसंमेलन मेळावा रविवार दिनांक 7 जानेवारी 2024 रोजी पार पडला. धन्यवाद.
सध्या राहणार वेरगुड सर. माझे मिस्टर टाटा मोटर्समध्ये कामाला होते. त्यांना ब्रेक दिल्यानंतर ते शेती करतात. मी हाऊस वाईफ आहे.
सर बोला, आजच्या कार्यक्रम संदर्भात तुम्हाला कसं वाटतं?
Hello sir.
बोला.
सर, बोला ना.
आजचा स्नेह संमेलनाचा कार्यक्रम खूपच छान आहे. मार्च 1997-98 साली जे विद्यार्थी या विद्यालयात शिकून गेले त्यांचा हा स्नेह संमेलनाचा कार्यक्रम अचानकपणे या विद्यार्थ्यांनी आम्हाला आमच्या भावनेला हात घालून आम्हाला फोन करून बोलावलं. आम्हाला खूप खूप छान वाटलं. यमाई देवीच्या पुण्य स्पर्शाने पवित्र अशा या मायभूमीमध्ये आम्ही यापूर्वी सेवा केलेली आहे. विद्यार्थी घडवलेले आहेत. कित्येक विद्यार्थी हे आपापल्या परीनं मोठमोठे अधिकारी झालेले आहेत. कोणी IT engineer आहेत, कोणी व्यावसायिक आहेत, कोणी व्यापारी आहेत, तर मुलीपैकी काही जणी आपल्या गृहिणी आहेत आणि त्या यशस्वी आहेत. आणि हा कार्यक्रम अचानकपणे या विद्यार्थ्याने या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल आम्हाला खूप खूप मनापासून अतिशय आनंद झाला आणि या आनंदाने आम्ही या कार्यक्रमात सहभागी होत आहोत.
सर, त्याला छडी देणारे पण सर तुम्हीच आहात. तर असेच विद्यार्थ्यांवरती असेच प्रेम करत राहा आणि असेच पाऊल तुमच्या पुढे पुढे जाऊ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
अर्चना साईनाथ सांडकर, सध्याची अर्चना आणि
तर त्या अनुषंगाने आपल्याला काय वाटतंय?
सर, खरं तर आम्हाला खूप आनंद झाला जेव्हा हे गेट टुगेदरचं हे ठरलं त्यावेळेस. आम्ही शाळेत होतो त्यावेळेस परिस्थिती अशी होती की म्हणजे खूपच गरिबी वगैरे असं, पण आता आम्ही सगळे व्यवस्थित आहोत. आणि म्हणजे ज्यावेळेस आम्ही आमची मुलं, बऱ्यापैकी आमच्या जणींची मुलं खूप काही म्हणजे पुढे शिकल्यात, शिकतायत, त्यावेळेस ज्यावेळेस आम्ही आमची मुलं शिकताना बघतो ना, त्यावेळेस वाटतं अरे हा, आपल्या सरांनी आपल्याला खूप काही चांगलं शिकवलंय, म्हणून आपण
मी इथल्या मातेला नमस्कार करेल आणि नंतर यमाई मातेला नमस्कार करतो.
मी पहिल्यांदा ह्या शाळेत पाय टाकला, स्टार्टला माझी इंटरव्ह्यू झाली आणि मी इथंच पहिल्यांदा लागलो. आणि त्याच्यानंतर मी 5 वर्ष इथं होतो. खूप छान घडवलं मुलांना आणि त्याचं फळ मला एवढं छान भेटलं की माझा मुलगा सुद्धा MPSC pass झाला. आज तो मुंबईला आणि मुलगी सुद्धा माझी डॉक्टर झालेली, तिने सुद्धा MPH हे केलं, MSc आपलं हे केलं, MSc MPH केलं आणि ती पब्लिक हेल्थ मध्ये काम करते पुण्यामध्ये.
काळे, गाव खरपुडी. आजच्या ह्या कार्यक्रमाचं जर संपूर्ण श्रेय जर द्यायचं असेल तर मी कमल माशाले आणि सुजाता साकोरे यांना देईन. कारण ऍक्च्युली 1998 साली ज्यावेळेस आम्ही दहावी सोडली आणि सर, मला असं सांगावं वाटतंय, या प्रांगणातून ज्या एकदा आम्ही रिझल्ट घेऊन गेलो तर पुढं कॉलेज, कॉलेज नंतर शिक्षण झालं, शिक्षणानंतर आम्ही डिप्लोमा केला. आज इंजिनियर म्हणून मी एका ठिकाणी काम करत आहे. परंतु ह्या ज्या दोन मुली होत्या, भरपूर मुलं भरपूर मुली, आम्ही टोटल 52 मुलं होतो. 52 मधले आज 3 जण आमच्यामध्ये नाहीये आणि उरलेली 49 जण आहेत. त्या 49 मध्ये ह्या ज्या दोन मुली होत्या ह्या खेडमध्ये राहत होत्या आणि त्यांच्या छोट्या मोठ्या याच्यामधून जो कोणी त्यांना त्यावेळेस तिथं भेटायचा आम्ही त्या ठिकाणी पाहत होतो. आमच्यातलाच एक मित्र आहे गोरक्ष दौंडकर म्हणून, की जो विथ फॅमिली त्या ठिकाणी येत होता आणि ह्या दोन मुलींचं जे काही चालू होतं ते खूप छान होतं. कारण कोणी आजारी पडलं, कोणाचे वडील ऍडमिट झाले, काय झालं तर ह्या त्या ठिकाणी जायच्या आणि आता मुली घरी होत्या आणि आम्ही जॉबला असल्यामुळे त्या आम्हाला तसे फोन करायच्या, मग आम्ही आमच्या हिशोबाने त्या ठिकाणी यायचं. आणि ह्याच माध्यमातून मग सचिन दौंडकर, सुहास दौंडकर यांना आम्ही कॉन्टॅक्ट करून असं छोटंसं एक गॅदरिंग ठरवलं. परंतु त्या ठिकाणी काही अचानक ठरल्यामुळे जास्त मुलं उपस्थित राहिली नाही. परंतु त्याही ठिकाणी
मला काय करावं असं वाटलं?
सर्वात प्रथम याच्या अगोदर आमचं छोट्या प्रमाणात मोजकीच मुलं आणि मुली याचं गेट टुगेदर एक हॉटेलमध्ये झालं होतं. पण आज आमची बॅच 1997-98ला आहे, जे आम्हाला शिकवायला बालारे सर होते, क्षीरसागर सर, एवटी सर, गाडीलकर सर, शिंदे सर, व्यवहारे सर, ते आज आलेले तिथं. नगरकर सरांनी आम्हाला हे वर्ग हा मुळातलाच आमचा दहावीचा वर्ग आहे. हा 1997-98 साली ह्या वर्गातच ह्या बेंचवरच आम्ही बसून शिक्षण घेतलेलं आहे. 25 वर्षानंतर तब्बल 40 मुलं मुली आम्ही एकत्र आलेलो आहोत. तर सुरुवात म्हणजे आम्ही जे आहे संतोष काळे यांनी संकल्पना मांडली. त्यांना आमचा मित्र आहे, त्यांना थोडं त्याचं श्रेय जास्त द्यावं लागेल. त्याला साथ अमोल शिंदे, सचिन दौंडकर, मी होतो, सुजाता साकोरे असेल, अर्चना दौंडकर, अर्चना करके, बाकी दीपाली खरपुडे आणि बाकी सर्वांनी साथ दिली. तर एक सुरुवात झाली. आज एवढे.